चला नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत कार्यरत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मधील सरकार भाऊबीजेला यांना 2000 रुपये देणार. पहा, तुम्ही ज्या लाडक्या बहिणी महिन्याला 1500 रुपये घेताय, तुम्ही या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरून दिले होते याच अंगणवाडी सेविकेने आणि या मदतनीसाने, मग त्यांना ते पैसे नव्हते दिले, तर आता सरकार या अंगणवाडी सेविकाला त्याच्यासोबत अंगणवाडी मदतनीस यांना मानधनी कर्मचाऱ्यांना सन 2025-26 आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट म्हणून ही रक्कम मंजूर करण्यासंदर्भात आहे. आणि भाऊबीज भेट हे किती रुपये देणार आहे अंगणवाडी सेविकेला? ठीक आहे, अंगणवाडी सेविका त्याच्यात आहेत आणि अंगणवाडी मदतनीस आहेत, दोघींना सरकार भाऊबीज भेट म्हणून 2000 रुपये देणार. किती? 2000 रुपये त्यांना देणार आहे. आणि याच संदर्भात हा GR काढलेला आहे एकात्मिक बाल विकास सेवा योजनेच्या अंतर्गत कार्यरत. ओके, तर याच्यामध्ये सगळ्या अंगणवाडी सेविका महाराष्ट्रातील सगळ्या अंगणवाडी मदतनीस या सगळ्यांना 2000 रुपये सरकार देणार आहे. 25 सप्टेंबरचाच हा GR आहे, त्या ठिकाणी पाहूया आपण काय म्हटलेलं आहे आणि कुणाला पैसे मिळणार आहेत. तर एकात्मिक बाल विकास योजना सेवाच्या अंतर्गत अंगणवाडी ज्या काही सेविका आहेत या सगळ्या अंगणवाडी सेविकाला मानधनी जर पाहिलं असेल बघा, थोडंसं वर घेऊया आपण. ओके, प्रस्तावना दिलेली आहे. एकात्मिक बाल विकास योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना मानधनी कर्मचाऱ्यांना 25-26 आर्थिक वर्षासाठी भाऊबीज भेट म्हणून भाऊबीज भेट प्रत्येक अंगणवाडी सेविकेला आणि प्रत्येक अंगणवाडी मदतनीसला प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे अदा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर आता सरकार त्यांना भाऊबीजेला 2000 रुपये देत आहे. एकात्मिक बाल विकास योजनेच्या अंतर्गत केंद्र पुरस्कृत योजनेच्या अंतर्गत अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांना 25-26 आर्थिक वर्षामध्ये प्रत्येकी 2000 रुपये प्रमाणे भाऊबीज भेट म्हणून ही रक्कम देण्यास शासन मंजुरी देत आहे. म्हणजे 2000 रुपये भाऊबीजेला या ज्या लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेले होते अंगणवाडी सेविका मदत यांना 2000 रुपये भाऊबीजेला देणार आहे. मग ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणीला सुद्धा सरकार काही गिफ्ट देणार आहे का, त्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट आली तर आपल्या चॅनलला मिळणार आहे, त्यामुळे काळजी करू नका. चॅनलला नवीन आहे, अजून सबस्क्राईब नसेल केलं पहिलं चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचे बेल आयकॉन प्रेस करा, ठीक आहे. आणि सगळ्या महिलांपर्यंत, सगळ्या अंगणवाडी सेविकेपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. एकात्मिक बाल विकास योजनेच्या अंतर्गत कार्यरत असलेल्या बघा या ठिकाणी ज्या महिला अंगणवाडी सेविका कार्यरत आहेत अशा अंगणवाडी सेविकाला ज्या कार्यरत आहेत, कार्यरत असलेल्या सध्या ज्या कार्यरत आहे अशाच अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना भाऊबीज भेट अदा करण्यासंदर्भात आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना महाराष्ट्र राज्य मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत असून यासाठी होणारा जो काही खर्च आहे, होणारा खर्च भागवण्यासाठी मागणी क्रमांक जो दिलेला आहे त्यांनी 1/1/22-36 पोषण आहार, ठीक आहे, जे काय असेल ते त्याच्यानुसार एक अतिरिक्त राज्य हिस्सा 100% या ठिकाणी असणार आहे. भाऊबीज भेट लेख दिलेली आहे. ओके, चला. आणि टोटल जर पाहिलं असेल तर बालविकास एकात्मिक बालविकास योजना यांनी जो काय मागणीनुसार एक 40.6 6130 कोटी रुपये म्हणजे अक्षरी 40 कोटी 61 लाख 30 हजार फक्त इतकं म्हणजे 40 कोटी 61 लाख 30 हजार एवढा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे, त्याला मंजुरी दिलेली आहे. आणि भाऊबीजेला या अंगणवाडी सेविकाला ज्या लाडक्या बहिणीला 1500 रुपये येत आहेत प्रति महिन्याला, त्यांचे फॉर्म भरून दिलेले होते, या अंगणवाडी सेविकाला मदतनीसला सरकार भाऊबीजेला 2000 रुपये देत आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. मग प्रश्न असा आहे की आता EKYC चालू आहे, मग या EKYC मध्ये ज्या लाडक्या बहिणी आहेत या लाडक्या बहिणीला सुद्धा सरकार काही गिफ्ट देणार आहे का? लवकरच तुमच्या संदर्भात सुद्धा महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे घोषणा करू शकतात. ती आल्यानंतर तुम्हाला याच आपल्या MPSC all-rounder चॅनलवर तुम्हाला माहिती मिळेल. त्यामुळे चॅनल नवीन आहेत, अजून सबस्क्राईब नसेल केलं सबस्क्राईब करा ना, हा व्हिडिओ सगळ्या महिलांपर्यंत शेअर करा, खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे. आणि EKYC संदर्भात 1-2 दिवस वेट करा, EKYC सुद्धा तुमची साईड आहे ती व्यवस्थित चालून जाईल.